मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, आता मंदिरामध्ये सत्याचा आणि स्वातीचा आता लग्न समारंभ पार पडत असतो आणि अजून मंजू काही तेथे पोचलेली नसते. त्यामुळे सत्याला मात्र आता जाम टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सत्या आता अमृताला बोलवतो आणि हळूच सांगतो की तू घरी जा आणि वाघमाऱ्यांना घेऊन ये. तर इकडे अमृता आता आपल्या घरी येते आणि पाहते तर काय, मंजू तेथेच असते. अमृता आता सांगून टाकते की आज सत्यादाजीचं लग्न आहे आणि तू तिकडे येणार होतीस ना, आपल्याला काहीतरी करावंच लागेल, नाहीतर सत्यादाजीचं लग्न होईल. त्यावर आता मंजू पण चल अमरे असं म्हणते आणि ती आता इकडे मंदिराच्या दिशेने पळत पळत सुटते. तर आता मंदिरामध्ये इकडे अक्षताचा विधी पार पडत असतो आणि सत्याला खूप जाम टेन्शन आलेलं असतं की आता पुढे काय होईल, त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर मंजू आता मंदिराच्या बाहेर आलेली असते, पण सत्याने त्याच्या मित्रांना सांगितलेलं असतं की वाघमारे जर आल्या ना त्यांना सोडायचं नाही आतमध्ये आणि थोडा वेळ त्यांना जरा त्रास द्यायचा असं सांगितलेलं असतं. पण इकडे आता खूपच टाईम झालेला असतो आणि मंजू आता तिथे मंदिराबाहेर येते. तर सत्याचे मित्र आता मंजूला अडवतात आणि ते आता मंजूला आतमध्ये सोडतच नसतात. तेव्हा आता धक्काबुक्कीमध्ये मंजू एकदम बाजूला जाऊन पडते आणि मंजूच्या डोक्याला लागतं. तर आता मंजूला खूप राग येतो. मंजू आता तेथे पडलेली एक काठी आपल्या हातामध्ये घेते आणि सत्याच्या मित्रांना झोडपूनच काढते. त्यानंतर आता मंजू आता मंदिरामध्ये येते आणि इकडे सत्या आता मंजू पप्याच्या गळ्यामध्ये आता मंगळसूत्र बांधणारच असतो. तेवढ्यात मंजू येते आणि सत्याचा हात धरते. तर सगळेजणच एकदम थक्क झालेले असतात आणि सगळेजणच मंजूकडे आणि सत्याकडे पाहत असतात. तर सत्या पण मंजूकडेच पाहत असतो आणि आजचा प्रोमो येथे संपतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मंजू तेथे लग्न समारंभामध्ये येऊन गोंधळ घालते आणि सत्याचं आणि स्वातीचं लग्न मोडून टाकते. आणि मंजू आता सत्याला बाहेर घेऊन येते आणि सगळ्या लोकांसमोर की माझं तुझ्यावर सत्या खूप प्रेम आहे असं कबूल करते. आणि तेव्हा हे सगळं पाहून इकडे मम्मी साहेबचा आणि मंजूच्या आत्याचा आता खूपच मोठा जळफळाट झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.